मराठी व्याकरण येत्या जिल्हा परिषद तलाठी भरती तलाठी भरती झालेली आहे, त्या तलाठी भरतीमधले हे प्रश्न आहेत. आता आपण नगर परिषद, जिल्हा परिषद आणि आरोग्य सेवा या परीक्षेसाठी मराठी व्याकरणाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघाय बघणार आहोत. लेखक आणि त्याची पुस्तकं. सुरुवातीला आपण ते प्रश्न बघूया. पहिला प्रश्न, हरवलेले दिवस हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कोणत्या लेखकाने लिहिलेले आहे? प्रभाकर ऊर्ध्वरेषे या लेखकाने हे आत्मचरित्र लिहिलेले आहे. रिस्पॉन्स शीटमधले हे प्रश्न आहेत, ओरिजिनल आहेत, सर्वांनी पहा पाहायचं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि एका एका प्रश्नाचा अभ्यास करा, लक्षात ठेवा प्रश्न. पुढीलपैकी ना धो मनोहर यांचा कविता संग्रह कोणता? पानझड. फिनिक्सच्या राखेतून उठला मोर कथासंग्रह जय जयंत पवार यांनी लिहिलेला आहे, कथासंग्रह आहे. पुढीलपैकी पु ल देशपांडे यांच्या पुस्तकाचे नाव काय? व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे यांच्या पुस्तकाचे नाव आहे. भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या ग्रंथास साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? टीका संयमवर संयमवर टीका संयमवर. श्री विठ्ठल महासमन्वय या ग्रंथ या ग्रंथाचे लेखक कोण आहे? राची ढेरे. श्री विठ्ठला एक महासमन्वय. खालीलपैकी लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला? गीता रहस्य. तुरुंगात असताना हा गीता रहस्य पुस्तक लिहिलेलं आहे. कोसला या पुस्तकाचे लेखक कोण? भालचंद्र नेमाडे. कोसला या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? भालचंद्र नेमाडे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी महादेव तुमचं या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करीत आहे. या यूट्यूब चॅनेलला तुम्ही अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या येत्या परीक्षेसाठी सर्व मित्रांमध्ये हा व्हिडिओ पोचला पाहिजे. प्रश्न आहेत ओरिजिनलवाले. पुढीलपैकी रानवाटा या पुस्तकाचे लेखक कोण? मारुती चितमपल्ली. मारुती चितमपल्ली. फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? अण्णाभाऊ साठे. फकीरा. एक होता कावड या पुस्तकाची लेखिका लेखिका वीणा गावणकर. उजला हे कोणत्या कोणाचे आत्मचरित्र आहे? लक्ष्मण गायकवाड. उजला हे कोणाचे आत्मचरित्र? लक्ष्मण गायकवाड.
माझी जन्मठेमे जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? स्वतंत्रवीर विंदा सावरकर यांचे आहे. वारणेचा वाघ या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? अण्णाभाऊ साठे. वारणेचा वाघ अण्णाभाऊ साठे. बिढार या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? भालचंद्र नेमाडे. बिढार. महानायक या का प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? विश्वास पाटील. महानायक या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक. शेतकऱ्यांचा आसूड ग्रंथ कोणाचा आहे? महात्मा फुले यांचा आहे. शेतकऱ्यांचा आसूड. भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? कोसला. कोसला ही भालचंद्र नेमाडे यांची. माझे विद्यापीठ हा कविता संग्रह कोणाचा आहे? नारायण सुर्वे. माझे विद्यापीठ हे कविता संग्रह नारायण सुर्वे. टीका संयमवर भालचंद्र नेमाडे. उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक कोण आहेत? श्याम मनोहर. उत्सुकतेने मी झोपलो, श्याम मनोहर यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. चोराच्या मनात चांदणे. मनी मनीचे काही प्रश्न इथे सुरू झालेले आहेत, आता ते बघूया. चोराच्या मनात चांदणे याचा अर्थ काय? खुना करणाऱ्या मनात सतत भीती असते, सतत भीती असते. समानार्थी शब्द विचारलेले आहेत. देवाज्ञा, देवा, देह वास वसना, देह देहावसना. समानार्थी शब्द, देवाज्ञाचा समानार्थी शब्द. उपस्थित विरुद्धार्थी शब्द अनुपस्थित, अनुपस्थित. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मिलिंद. भुंगा मिलिंद. डोके उठणे या वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करा. तीस तीच बेसूर गाणी ऐकून माझे डोके उठले. उद्योगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आळशी. उद्योगीचा विरुद्धार्थी शब्द आहे आळशी. आळा घालणे. आळा घालणे याचा अर्थ आहे आवर घालणे. देशाभिमान शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? देशद्रोह. देशाभिमान देशद्रोह. श्रम न करता खाणारा शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. येत खाऊ. श्रम न आळशी, आळशी असा हा माणूस. तडीस जाणे वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पूर्ण होणे. तडीस जाणे पूर्ण होणे.
उन्मेष शब्दाचा अर्थ ओळखा. जागृती. उन्मेष जागृती. पाणी सोडणे या वाक्यप्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग कोणता? अमेरिकेतील मुलाने पाण्या पुण्यातील शेतजमिनीवर पाणी सोडले. अमेरिकेतील मुलांनी पुण्यातील शेतजमिनीवर पाणी सोडले. सोडून देणे. पुढीलपैकी अमोघ शब्दाचा अर्थ कोणता? नित्य सफल. अमोघ नित्य सफल. मुळात नसलेले रूप धारण करणे वाक्यप्रचाराचा अर्थ सांगणारा वाक्यप्रचार कोणता आहे? मुखवटा चढवणे. मुळात नसणे नसलेले रूप धारण करणे, मुखवटा चढवणे. घनदाट विरोधार्थी शब्द विरळ. घनदाट जंगल, विरळ जंगल. कमी. तोरा या शब्दाचा अर्थ सांगा. घाई. तोरा करा, घाई करा. क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सोपे. क्लिष्ट सोपे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणीचा योग्य अर्थ सांगा. शूद्र माणसाचे वाईट बोलणे थोराच्या कार्यात बाधा आणू शकत नाही. पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. पालवी. उत्पात होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? अनर्थ होणे. प्रसाद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? महाल. नियमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. अनियमित. काट्याचा नायटा करणे म्हणीचा अर्थ सांगणारी दुसरी म्हण शोधा. राईचा पर्वत करणे. खऱ्याला मरण नाही या म्हणीचा अर्थ म्हणजे काय? सत्य कधी लपत नाही. ती अडचणीत आहे, तिला मदत केली तर तुम्हाला डॅश दुवा देईल. रिकाम्या जागी वाक्यप्रचार दुवा देईल, दुवा देणे. वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? शाखामृग. दात ओढ खाणे वाक्यप्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग निवडा. शिवाजी आग्र्याहून पळाले हे कळताच औरंगजेब दात ओढ खाऊ लागला. डोळ्यात सलणे या वाक्यप्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग ओळखा. ऐश्वर्याचे यश सुस्मिताच्या डोळ्यात सतत सलत होते. ऐश्वर्याचे यश सुस्मिताच्या डोळ्यात सलत होते. सुस्मिता. डाळ न शिजवणे वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करा. मालतीबाई शेजारच्या माले मायलेकीत भांडण लावण्याचा प्रयत्न करीत होत्या, पण त्यांची डाळ शिजली नाही. मालतीबाई शेजारच्या मायलेकीत भांडण लावण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांची डाळ शिजली नाही.
कपाळ मोक्ष होणे वाक्यप्रचारचा अचूक अर्थ सांगा. मृत्यू होणे. कपाळ मोक्ष होणे, मृत्यू होणे. खालीलपैकी आर्थिक अर्थदृष्ट्या व व्याकरणदृष्ट्या बरोबर शुद्ध शब्द ओळखा. देहातून, देहातून नाही, देहातून. विरुद्धार्थी शब्द लिहा. नगर, ग्राम. नगर मोठं असतं, ग्राम छोटं असतं. वाया शब्दाचा समानार्थी शब्द कावळा, वायास. डोंगरा एवढी हाव, तिळा एवढी धाव. महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. जीवत असेपर्यंत, जिवंत असेपर्यंत. आजन्म. शांती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द क्षोभ, शोभ. शांती, शोभ. बोले तैसे चाले त्याचे वंदावे पावले म्हणीचा अर्थ ओळखा. बोलवलेल्याप्रमाणे कृती करणाऱ्यास मान द्यावा. आरोग्य समानार्थी शब्द असलेला शब्द ओळखा. आरोग्य, निरोगीपणा समानार्थी शब्द, रोगीपणा. ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. विप्र. ब्राह्मण, विप्र. गळ घालणे म्हणजे काय? फार आग्रह करणे. गळ घालणे म्हणजे काय? फार आग्रह करणे. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द गरुड, गरुड. वैनतेय, वैनतेय. नाशिवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. अविनाशी. नाशिवंत, अविनाशी. खालीलपैकी डॅश हा वाक्यप्रचार नाही. गप्प बसणे. शाश्वत शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अल्पकाळ. शाश्वत दीर्घकाळ आणि त्याचा विरुद्धार्थ अल्पकाळ. वाक्यप्रचार व अर्थ यांच्या विसंगत जोडी ओळखा. कंठात प्राण येणे, भयाने घाबरगुंटी उडणे बरोबर आहे. कणिक तिंबणे, डोके दाबून दुखू लागणे चूक आहे. शंख पडणे, ओरडणे, कणिक तिंबणे, मेहनत करणे. काळजाला घो घरे पडणे, दुःख होणे बरोबर आहे, बरोबर आहे, ही चूक आहे. कुणाला दाद न देणारा शब्दासाठी योग्य शब्द कोणता? वस्ताद. कुणाला दाद न देणारा वस्ताद. पौर्वत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पाश्चात्य, पाश्चात्य. पौरत्य, पाश्चात्य. खालीलपैकी कोणती संयुक्त वाक्य असलेली वाक्यरचना आहे? मी रोज सकाळी योगासना करते व अर्धा तास मोकळ्या हवेत फिरायला जाते.
ध्येयासाठी प्राणाची आहुती देणारा शब्द समासासाठी कोणता शब्द योग्य आहे? हुतात्मा. नावडीचे मीत अळणी या म्हणीचा अर्थ कोणता आहे? आपल्या विरोधात असणाऱ्या माणसाने कोणतीही गोष्ट कितीही चांगली केली तरी आपल्याला ती वाईटच वाटते. वाक्यप्रचार अर्थ दिलेले आहे, त्यापैकी चुकीचा पर्याय. भूक मरणे, भूक नाहीशी होणे. चुकीचा पर्याय इथे आलेले नाहीत, तर हा प्रश्न बाद केला झालेला आहे. गाढवाने शेत खाल्ल्याचे पाप ना पुण्य म्हणीचा अर्थ कोणता? दुर्जनावर उपकार केला तरी काही उपयोग नसतो. समानार्थी शब्द कोणता? मृग. मृग म्हणजे हरिण. मृग म्हणजे काय? हरिण. तेजीत चालणाऱ्या व्यवसायाचे दिवाळे निघाले. जवळचे नातेवाईकही पंकजला टाळू लागले. म्हणतात ना, घर फिरले की घराचे वासही फिरतात. बिझनेस बुडाला म्हणून त्या पंकजला सर्वजण टाळू लागले. समानार्थी शब्दाचा खालील विग्रह अयोग्य पर्याय कोणता? पंके पंकेरुह चिखलात माखलेला. नखशिखांत शब्दाचा अर्थ ओळखा. सर्व शरीरभर. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी कोणती? शील अशील बरोबर आहे, सध्या पूर्वी बरोबर आहे, विषम सम बरोबर आहे, अनुपम अनुनय चुकीचे आहे. अनुपम नुपम असं होतं. घर कोंबडा घरात बसून राहणारा. समास शब्दाचा समानार्थी पर्याय ओळखा. समास व्याप्त. तर अशा प्रकारे आपण इथे प्रश्न हे रिस्पॉन्स सेट पहिले गेल्या परीक्षेतले बघितलेले आहेत. अशाच प्रश्नांसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचे आणि मित्रांना शेअर करायचे आपल्या जिल्हा परिषद, नगर परिषद आणि आरोग्य विभागातील परीक्षेसाठी. इथे थांबूया. Good day.